तर नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं. तर बघा, आमचा विषय असा झालता की आम्हाला झाडं लावायची होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन कोरोची इथे आम्हाला झाडं लावायची होती. ग्राउंड म्हणजे आम्ही रोज तिथेच खेळतोय. मग आम्हाला असं कळालं की नगरपालिकेत झाडं देतात आणि असा असाच अर्ज करायचा व्हॉट्सअपला आला. तसाच अर्ज करून आम्ही नीट भगतसिंग बागेत गेलो आणि त्यांना अर्ज दिलो आम्ही केलेला आणि आम्हाला त्यांनी झाडं दिलीत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे एक पंचवीस झाडं दिलीत. मग आम्ही बाहेर गेलो आणि झाडं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे एक पंचवीस झाडं म्हणजे प्रत्येकी पाच पाच झाडं घेतलो. मग त्यांनी काढूनच द्यायला. मग आमची पोरं ऐकतात वय, हे घे रे, ते घे रे, ते घे रे, हे घे रे, असं चालू झालं. बाबांनो, असं काय करू नका म्हणलं, इथं काय चालत नाही, त्यांनी देतात ते घ्या. तरी पण ते दादा म्हणजे आम्हाला दिले ते, म्हणजे तुम्हाला जे जे झाडं लागतात ते घेऊन जावं म्हणलेत आणि एक पंचवीस झाडं आम्हाला दिलीत. मग वेगवेगळ्या प्रकारची झाडं घेतलीत बघा पोरांनी आमच्या. हे लय खुशी होती झाडं लावायचं म्हणलं. पहिल्यांदा असं काहीतरी चांगलं काम करायला ते, नाहीतरी गावत पण नाहीत कुठं. ए तिकडं आलोय रे, तिकडं आलोय रे. बरं ते जाऊ दे. म्हणजे काय झालं, मला असं झाडं घेता घेता माझ्या अजून एक मनात काहीतरी आलं की मी तुम्हाला ते बोलून दाखवतो. झाडच नसती तर क्रिकेटची बॅट नसती, बॅट नसती तर सचिन नसता, सचिन नसता तर रेकॉर्ड ब्रेक झाले नसते. म्हणूनच झाडे लावा आणि झाडे जगवा आणि झाडाचीच बॅट तयार होते. आणि खरंच तुम्हाला लावालावी करायची असेल तर झाडांची करा, माणसांची नको. असं अधूनमधून पण मला आठवते, पण लक्षात एवढं राहत नाही. पण आठवलं म्हणून मी तुम्हाला पाठवलं. असं खरं झाड तुम्ही पण लावा हा. पावसाळा चालू आहे, मस्तपैकी झाडं तुम्ही पण लावा, म्हणजे झाडं व्यवस्थित येतील. नंतर फळं खावा, झाडाखाली बसा. पोरं किती खुश आहेत बघा आमचे झाड लावायला.
प्लॅन झाला की भवनमध्ये झाडं लावायचं. मग आम्ही झाडं लावायचं हिशोबानं झाडं आणायला गेलतो. तर आम्ही झाडं घेऊन आलोय आता. पोरं भिजल्या, झाडं मस्तपैकी आणल्यात. आता झाडं लावून घ्यायची, खतरनाक करायचा विषय. झाडं आणल्यात, तीसभर झाडं आणल्यात. आता झाडं लावून घेणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि असं तुम्ही पण झाड लावा.
तर अशा प्रकारे आम्ही झाडं लावायला सुरुवात केली. तुम्ही पण झाडं लावा, नाहीतर उन्हाळ्यात कसं असते माहिती आहे, म्हणजे तुम्हाला पण कूलरची गरज लागत नाही. जेवढं कूलरला पाणी घालताय तेवढं झाडाला घातला तर बरं होईल, झाडं येतील.
पोरं आमची कामं करताना.
त्यामुळे तुम्ही झाडं लावा.
ए लांब जरा आर्यन, तिकडे जरा.
या पावसाळ्यात पाणी घालायला लागत नाही, झाडे येतात. फक्त उन्हाळ्यात पाणी घाला.
कूलरला पाणी घालतासा तेवढं झाडाला घाला. पंचवीस झाडं आणलेली. मग ते आमचं पण्या आहे ते खड्डा काढायला सुरुवात केलं. म्हणजे त्याला बाबा खड्डे काढलेलेच होते, तेवढंच फक्त गोल करून घे म्हणलं. खोरं घेऊन आला, कुदळ घेऊन आला, चालू केला पण्यानं. बरोबर पण्यानं पण पंचवीस खड्डे काढलेत. म्हणजे पण्या म्हणजे सगळ्यांनी मिळूनच काढलीत. मग अशी मी झाडं घेऊन गेलो आणि झाडं प्रत्येक ठिकाणी डब म्हणजे खड्डे काढलेले तिथे ठेवत गेलो. तुम्ही पण असा एक नारा ठेवा, या प्रत्येकी संकल्प करू आणि प्रत्येकाने एक एक झाडं लावू. आमचा संकल्प झालाय, तुमचाही संकल्प चालू करा आणि प्रत्येक ठिकाणी झाडं लावा.
थांबतोय नुसतं काम करणार काय नाही ते.
आणि ऐका, जेव्हा पाणी विकायला सुरुवात झाली नाही तेव्हा आम्ही गमतीत घेतलं. आज हवा देखील विकायला सुरुवात झाली आहे. काही गोष्टी या निसर्गाच्या विरुद्ध न करणे हीच खरी समजूतदारी आहे. निसर्गाची काळजी घ्या, म्हणजे निसर्ग तुमची काळजी घेईल. म्हणूनच झाडं लावा. आता किती वेळा सांगू तुम्हाला झाडं लावा, तुमच्या पाया पडतो, तुम्ही एक तरी झाड लावा. या पद्धतीने आम्ही झाडं लावून घेतलीत मस्तपैकी. म्हणजे प्रत्येकजण झाडं लावाय होता सोडा.